पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला होता. वर्ष देखील पूर्ण झालं नाही. पहिल्याच पावसामध्ये वाऱ्याच्या वेगानं पुतळा कोसळलाय अशी माहिती हाती येते. काय तुमची प्रतिक्रिया पहिली?
खरं तर दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आज कोसळली. आज आपण बघितलं असाल की 4 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी मोदी आले तेव्हा हा घाई गडबडीने कोट्यावधी रुपयाचा चुरडा करून हा पुतळा उभारण्यात आला. परंतु या पुतळ्यानंतर ज्या प्रमाणात पुतळा स्ट्रक्चर केलं पाहिजे होतं ते घाई गडबड न करता त्या त्यावेळी स्थानिक लोकांनी सुद्धा लेखी तक्रारी दिल्या होत्या. तरी पण हा पुतळा हे करण्याचं काम, गडबडीत करण्याचं किंवा त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे करण्यात आलं आणि बांधकाम खाते, दुर्दैवाने बांधकाम खात्याच्या मार्फत हा पुतळा उभारण्यात आला आणि त्यामुळे ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि त्या संदर्भात आमचं तीव्र असं आंदोलन आता येणाऱ्या काळामध्ये सुरू आहे.
हा माझा तोच दुसरा प्रश्न आहे. आपण पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला होता, वर्ष देखील पूर्ण झालं नाही. पहिल्याच पावसामध्ये वाऱ्याच्या वेगानं पुतळा कोसळलाय अशी माहिती हाती येते. काय तुमची प्रतिक्रिया पहिली?
खरं तर दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आज कोसळली. आज आपण बघितलं असाल की 4 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी मोदी आले तेव्हा हा घाई गडबडीने कोट्यावधी रुपयाचा चुरडा करून हा पुतळा उभारण्यात आला. परंतु या पुतळ्यानंतर ज्या प्रमाणात पुतळा स्ट्रक्चर केलं पाहिजे होतं ते घाई गडबड न करता त्या त्यावेळी स्थानिक लोकांनी सुद्धा लेखी तक्रारी दिल्या होत्या. तरी पण हा पुतळा हे करण्याचं काम, गडबडीत करण्याचं किंवा त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे करण्यात आलं आणि बांधकाम खाते, दुर्दैवाने बांधकाम खात्याच्या मार्फत हा पुतळा उभारण्यात आला आणि त्यामुळे ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि त्या संदर्भात आमचं तीव्र असं आंदोलन आता येणाऱ्या काळामध्ये सुरू आहे.
हा माझा तोच दुसरा प्रश्न आहे. आपण
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.